नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आज ताईंनो रविवार पंधरा फेब्रुवारी, आज महाशिवरात्री. सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील सगळ्या अंगणवाडी ताईंना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या सगळ्यांचा चांगला जावो एवढीच मी भगवान महादेवांकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा ताईंनो, गेल्या आठवडाभरापासून एकसारख्या कमेंट मला येत आहेत आणि त्याच्यावर आधारित आजचा हा व्हिडिओ आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की अपार I D काढत असताना त्रुटी येत आहे, अपार I D काढत असताना पांढरं स्क्रीन येत आहे, अपार I D करत असताना आम्हाला अडचण येत आहे. तर फक्त मी तुम्हाला दाखवते, तुम्ही त्याच पद्धतीने अपार I D काढत आहात का, तर एवढं चेक करा, म्हणजे मग तुमचं अपार I D निघायला काही अडचण नाही. आणि आता जो अपडेट आलेला आहे आपला पंचवीस पॉईंट एक पॉईंट नऊ, तर याच्यामध्ये अपार I D जे क्रॅश होत होतं तर ते क्रॅश होण्याचं देखील बंद झालेलं आहे आणि अपार I D तुम्ही आरामात काढू शकता. आता तेवढ्या त्या तो व्हिडिओ मोठा झाला असं म्हणून सांगू शकले नाही, परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एका लाभार्थ्याचं प्रत्यक्ष मी करून दाखवते. फक्त तुम्ही ह्याच पद्धतीने करता का एवढं तुम्ही खात्री करून घ्या. तर बघा, आधी आपल्याला त्या लाभार्थीचा लाभार्थीचा अपार I D निघाला आहे किंवा नाही हे आपल्याला चेक करायचं. आता माझी ही एक नंबरचीच लाभार्थी आहे, तर हिची मी आता चेक करणार आहे. हिचा अपार I D मी अजून काढलेला नाही, नवीनच ती आलेली आहे. म्हणजे बघ तुम्ही बघू शकता तीन वर्ष दोन महिन्याची. तर बघा तिथं आप तिचा अपार I D आपण चेक पण कुठे करतो आणि आहे की नाही हे पण आता आपण बघून घेऊ. तर तिच्या नावाच्या मध्ये आपण क्लिक करणार, जिथे आपण ग्रेडेशन पाहतो तिथेच आपला अपार I D देखील असतो. तर इथे मी क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर इथे त्या मुलीचा अपार I D उपलब्ध नाही, म्हणजे मी तिचा अपार I D अजून काढलेला नाही. आणि आता मी तुम्हाला तिचाच अपार I D काढून दाखवते. मग त्याच्यासाठी आपल्याला आधी मागे जावं लागेल आणि लाभार्थीचे याच्यावर इथं जाऊन देखील आपण करू शकतो, परंतु मागे जाऊनच आता मी तुम्हाला दाखवते. आता त्या लाभार्थ्याचा म्हणजे त्या मा मुलीचा अपार I D नाही आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही एक लक्षात ठेवलं तर बघा मूल कुठे जात आहे हे जर तुम्ही पाहिलं तर इथं देखील त्या मुलीच्या नावापुढे कुठंच काही नाही आहे. तर आता तुम्हाला अपार I D काढत असताना ती गोष्ट देखील क्लिअर होईल. इथं जर तुम्ही क्लिअर पाहिलं तर त्या मुलीचा म्हणजे मुलगी कुठं जात आहे जर तुम्ही पाहिलं तर तिच्या नावापुढे इथं क्लिअर बघा तुम्ही, अपार I D तर नाहीच, पण मुलगी कुठे जाते ते इथं काहीच नाही. आता अपार I D काढल्यानंतर बी तुम्ही बघून घ्या की कशा पद्धतीने बदल होतो. इथे अपार I D उपलब्ध नाही. आता आपल्याला मागे जायचं आहे आणि त्याच्यानंतर आता आपल्याला त्याच मुलीच्या तीन डॉटवर जायचं आहे आणि तीन डॉटवर जाऊन इथं बघा इथं तीन डॉटवर जाऊन आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. तीन डॉटवर क्लिक केलं म्हणजे अशा पद्धतीचं आपलं पेज ओपन होतं. अशा पद्धतीचं पेज ओपन झालं म्हणजे आपल्यासमोर जो अपार I डीचा ऑप्शन येतो तर त्या अपार आय डीच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं असतं. बघा अपार I D तयार करा, पुनर्प्राप्त करा, तर ह्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होतं. आपल्याकडे अपार I D काढत असताना एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा की अपार I D हा मुलांचा आधार टाकून काढायचा नाही, तर अपार I D हा आपल्याला आई, वडील किंवा पालक यांचा टाकूनच अपार I D काढायचा आहे. अगदी मी पहिल्यापासून जे पण व्हिडिओ केले तेव्हापासून स नेहमी सांगत आहे की आपल्याला मुलाचा टाकून अपार I D काढायचा नाही. इथं नातं दिलेलं आहे, तुम्ही नातावर क्लिक केलं तर तुमचं लगेच लक्षात येणार आहे की हे का दिलेलं आहे, कारण की त्याच्याचसाठी दिलेलं आहे. तर तुम्हाला अपार I D स्वतःचंच आधार वापरून म्हणजे बालकाचं वापरायचं नाही आहे, तर याच्यासाठी तुम्ही आई, वडील आणि जे पालक असतील म्हणजे आई वडील सोडून जर पालकांचं असेल तर त्यांचं देखील तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो जास्त करून तुम्हाला आईचंच आधार वापरून अपार I D काढायचं आहे, कारण आईचं नाव ऑलरेडी तिथं असतंच. जर तुम्ही इथं पाहिलं तर आईच्या नावाने जर आपण बऱ्याचदा जर पाहिलं तर आपण जी नोंदणी करतो किंवा डायरेक्ट बाळाचं जे असतं गरोदर मातातून स्तनदा माताकडे जात असताना आईचं याच्यावरच बालकाचं पूर्ण नोंदणी ही चालत असते. इथं जर तुम्ही पाहिलं तर आईचं पूर्ण नाव असतं, त्याच्यामुळे आईच्या याच्यावरच चालतं, आईचंच आधार असतं, त्याच्यामुळे आईच्या याच्यावरच तुम्ही शक्यतोवर अपार I D काढा, आईच्या आधार कार्डचा वापरच करून काढा. हे मी रिपीट रिपीट का करते, कारण की त्याची तेवढी गरज आहे म्हणून. त्याच्यानंतर मग हे तुम्हाला पेज दाखवलं. त्याच्यानंतर जर आपण खाली आलो तर आपण बघू शकता की इथे आपल्याला मुलाशी असलेले नातं, मग याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपले इथले पुढचे ऑप्शन हे ओपन होतील. तर बघा मी तुम्हाला जे वारंवार सांगते ते परत सांगते की बघा आपल्याला आई, वडील आणि पालक यांच्या ज्याच्याने अपार I D हा काढायचा आहे, त्यांचंच आधार वापरायचं आहे आणि खास करून आईचंच जास्त करून वापरा, म्हणजे आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. आईचं नाव तिथे ऑटोमॅटिक असतं, आई आणि वडिलांचं येऊन जातं, कारण दोघांचं नाव आपण नोंदणी करत असताना घेत असतो, फक्त पालकांचं नाव आपल्याला टाकावं लागतं. आई आणि वडील यांचं नाव हे आपल्या नोंदणी करत असताना त्याच्यामुळे आल्यामुळे त्याचा आपल्याला काही अडचण येत नाही, आपल्याला फक्त आधार क्रमांक हा टाकावा लागतो. बघा आता मी आई हे सिलेक्ट केलेलं आहे, आईचं ऑप्शन सिलेक्ट केलं, बघा तुमच्याच समोर सगळ्या गोष्टी सुरू आहेत. त्याच्यानंतर इथे मी आईचा आधार कार्ड टाकला आणि त्याच्यानंतर सबमिट करावर क्लिक केलं. बघा तुम्ही बघू शकता इथं नातं रिलेशन आलं, इथं आईचं नाव येऊन गेलं. हे टाकावं लागत नाही, ते ऑटोमॅटिक येतं, आपोआप येतं ते आपण टाकल्यानंतर. आणि त्याच्यानंतर इथं आधार नंबर टाकायचा आहे, नंतर सबमिट करावर क्लिक करायचं आहे. तर बघा बालकाचा अपार I D, बघा note down APAAR I D future reference, बघा इथं अपार I D हा बालकाचा निघून गेलेला आहे. काहीच नाही, तुमच्यासमोर सगळ्या गोष्टी केल्या, आजच मी त्या बालकाचं केलं, काही अडचण नाही. फक्त इथे काही करू नका. इथे तुम्हाला जो बदल करायचा आहे, बदला तर तो कोणासाठी, जे मुलं प्रायव्हेटला जात आहेत, जी मुलं जिल्हा परिषदच्या शाळेत आहेत, तर त्या मुलांसाठी आपल्याला बदलावर क्लिक करायचं आहे. परंतु जर जी मुलं आपल्या अंगणवाडी केंद्रातच आहेत तर त्याच्यासाठी आपल्याला काहीही करायची गरज नाही, हे जसं आहे तसंच आपल्याला ठेवायचं आहे. मग आपल्याला फक्त काय करायचं आहे, आपल्याला केलेवर क्लिक करायचं आहे.
फक्त इथे क्लिक करायचं आहे, आपल्याला काही बदल करायचे नाही, कारण की ही मुलगी माझ्या अंगणवाडी केंद्रात येणार आहे, त्याच्यामुळे मला इथं कुठलाही बदल करायची गरज नाही. फक्त मी केल्यावर क्लिक करेल. त्याच्यानंतर आता आपल्याला त्या मुलीचा अपार I D निघाला का हे चेक करायचे. मग चेक करण्यासाठी आपल्याला परत परत आपलं नेहमीचं ऑप्शन इथंच आपल्याला मध्ये क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण मुलीचा अपार I D निघालेला चेक करू शकतो. आता मी इथं मध्ये क्लिक करते, तर बघा तुम्ही जर इथं पाहिलं तर मुलीचा जो अपार I D आहे तो निघालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मूल कुठे जात आहे तर इथं अंगणवाडी आलेलं आहे. आता आपल्याला जर ती अंगणवाडी सोडून जर बाहेरच्या शाळेत कुठे गेली तर तेव्हा आपल्याला इथं जाऊन बदल करता येणार, पण सध्या आपल्याला ती अंगणवाडीत आहे त्याच्यामुळे काही बदल करायची गरज नाही. आपोआप ते मुलीची अंगणवाडी हा म्हणजे हे टाईप करून तिथं येऊन गेलं. म्हणजे ह्या अशा सगळ्या गोष्टींचा बदल हा अपार I D काढत असतानाच होतो. जे तुमची मुलं प्रायव्हेट शाळेला असतील, जिल्हा परिषदला असतील, त्यांच्यासाठी तुम्हाला बदला हे ऑप्शन वापरायचं किंवा इथं देखील तुम्ही क्लिक करून तो बदल करू शकता. पण सध्या माझी ती मुलगी अंगणवाडीत आहे म्हणून मी तुम्हाला ते दाखवलं होतं. बघा अशा पद्धतीने बालकांचा अपार I D आरामात निघतो, कुठल्या प्रकारचा क्रॅश झाला नाही, कुठल्या प्रकारची अडचण आली नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही अपार I D ह्या पद्धतीने जर काढत असाल तर तुमचा शंभर टक्के अपार I D हा निघतो म्हणजे निघतो. आता माझे जेवढे बालकं नवीन येतात, तीन वर्ष दोन महिन्याची झाली, तीन वर्ष एक महिन्याची झाली, लगेच मी त्यांचा अपार I D काढत असते आणि लगेच तो अपार I D screenshot काढून पालकांकडे देखील पाठवून देते किंवा आपल्या वहीवर देखील एक वही केलेली त्याच्यावर देखील मी लिहित असते. जे ग्रॅज्युएशनचं रजिस्टर केले त्याच्याच बाजूला एका भागामध्ये एकाच पुढे मी त्यांचं अपार I D देखील लिहित असते, कारण की अपार I D आपल्याला पुढे जे आपलं प्रमाणपत्र तयार करायचं आहे तर ते प्रमाणपत्रासाठी आपल्याला अपार I D खूप महत्त्वाचे आहे. आणि हे अपार I D बालकांच्या पुढच्या सगळ्या शिक्षणासाठी, त्याच्या भविष्यासाठी खूप कामाचं आहे. त्याच्यामुळे अपार I D ताईनो जपून व्यवस्थित त्याचं काढलेलं असेल तर ते व्यवस्थित लिहून ठेवा आणि जर व्यवस्थित लिहून पण ठेवा आणि पालकांजवळ पण पाठवून द्या आणि पालकांना सांगा ज्या पद्धतीने आपण इतर डॉक्युमेंट सांभाळतो त्याच पद्धतीने तुम्हाला हे देखील सांभाळायचं आहे, हे लिहून ठेवायचं आहे किंवा स्क्रीनशॉट तुम्ही प्रिंट काढून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला पालकांना सांगायचं. भविष्यासाठीचं खूप महत्त्वाचं काम आहे ताईंनो, आपण खूप मोलाचं काम करत आहोत, त्याच्यामुळे ते करत असताना आपल्याला थोडी काळजी घ्यायची, एवढंच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर टाका, मी माझ्या परीने उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.